मोठा उठाव झाला आणि हा उठाव होत असताना आपण कामाच्या जोरावर पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या संभाजीनगरचे पालकमंत्री, माजी पालकमंत्री श्री भुमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण संभाजीनगर तालुक्यामध्ये निवडणुका लढलोच नाही तर भरघोस मताने विजयी झालो. भुमरे साहेबांचं काम आपण बघितलेलं आहे आणि आपले आमदार साहेब आणि खासदार साहेब यांची तुमच्या आमच्याशी नाळ जुळलेली माणसं. यांना शेती काय असते, वखर काय आहे, बैल काय आहे, डीपीवरचा डीओ कसा टाकावा लागतो, पाझर तलाव काय आहे, पांदीचा रस्ता साहेबांनी पानंद रस्ता म्हणून मंजूर करून दिले. यांची तुमची आमची जुडलेली नाळ आहे आणि ज्याची शेतीशी नाळ जुडलेली असते, शेतकऱ्याशी नाळ जुडलेली असते, तो ते दोन नेते आपल्यातले आहेत. यांना आपल्याला शेतीबद्दल आणि शेतीच्या समस्या सांगण्यात यांना काही वेगळं नाही, कारण ते आपल्यातले, तुमच्या आमच्यातले. आणि भुमरे साहेबांनी रोजगार हमी योजनेचं खातं सांभाळलं आणि त्या खात्याला एक महाराष्ट्रभर एक नवी ओळख त्यांनी करून दिली. आपल्या शेतकऱ्याचं एकच स्वप्न असतं, मुला मुलीचं लग्न, शेतात एक विहीर, ती विहीर भुमरे साहेबांनी आपल्याला देण्याचं काम केलं. आज प्रत्येक गावामध्ये 100, 200, 300 एवढ्या विहिरी झाल्या, गायगोटी झाले आणि आपले पानंद रस्ते, पांदीचे रस्ते आज खडीकरण डांबरीकरण व्हायला लागलेले आहे. आणि याचं सगळं श्रेय आपले खासदार भुमरे साहेबांकडे आहे, कारण त्यांनी त्या खात्याला न्याय दिला. त्याचप्रमाणे प्राध्यापक रमेश बोरणारे सर यांनी 5 वर्ष गंगापूर आणि वैजापूरमध्ये खूप उत्कृष्ट अशी कामं केली. मोठमोठी कामं आपण साहेब वैजापूरमध्ये हाताळली. वैजापूरमध्ये कारखान्याचा शब्द त्यांनी दिला होता, तो पूर्ण केला. रामकृष्ण गोदावरी सिंचन योजना वैजापूर करता करता त्यांनी मुक्त करून दिली शेतकऱ्याकरता. अशी मोठली कामं करणारी मंडळी आपण साहेब तिथे बसलेले आहेत. आणि या परिसराची एकच मागणी साहेब माझ्या वतीने मी आपल्याला करतो, शिल्लेगाव प्रकल्प हा आपण पाण्याने तुडून भरून द्या. कसा भरून द्यावा तुम्ही तज्ञ, कारण भुमरे साहेबांनी ब्रह्मागमन योजना 2 महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला पैठणला नेली. आता याच्यातले तुम्ही तज्ञ मंडळी आहात आणि या परिसरातली अशी मागणीच आहे का हा शिल्लेगाव प्रकल्प हा पाण्याने जर पूर्ण क्षमतेने भरला तर जवळजवळ इथल्या 50-100 गावाला याचा फायदा होतो. आपण त्याचा कसं बसायचं ते बसवा, केंद्रात बसवा, राज्यात बसवा, मिटिंग लावा, एक सर्व्हे करा, पण तुम्ही या लोकांची मागणी पूर्ण करा अशी या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. साहेब, आता या कार्यकर्त्याच्या निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायती, आणि आता उमेदवार तुम्ही स्वतः दोघं असणार आहे.